नमस्कार, Janhavi's recipeमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बिहारची स्पेशली लिट्टी चोखा. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. हळद, ओवा, जिरं, लोणच्याचा मसाला, तूप, तिखट, मोहरी, धनेपूड, चाट मसाला, हिंग, सत्तू पीठ, रवा, मीठ, तेल इत्यादी साहित्य आपल्याला लागणार. आज सुद्धा मी आमच्या आवडत्या आजीबाईकडून थोड्या पालेभाज्या आणलेल्या आहे. टमाटर, आलू, वांगे, हिरवी मिरची, सांबार, कांदा, बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची, लसण. आता आपण कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये थोडासा रवा मिक्स केलेला आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये चवीनुसार, चवीनुसार ओवा घ्यायचा आहे, थोडंसं त्यामध्ये जिरं टाकायचं आहे आणि हे सगळं मिश्रण एकजीव करून त्याचे एक कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यावर छानपैकी आपण आता एका बाउलमध्ये सत्तू पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये कलर यायला थोडंसं हळद घ्यायचं आहे, चवीनुसार तिखट, धनेपूड, तुम्ही चाट मसाला तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, त्यामध्ये तुम्हाला जेवढा लागेल तेवढा. इथे लोणच्याचा मसाला घेतलेला आहे मी. कोणी याला लोणच्याचा खारसुद्धा म्हणतो. आपण लोणचं जसं घातलेलं असते ना, जसं जुनं झालं लोणचं की त्याचा तो मसाला असतो तो याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे. तेल टाकलेलं आहे, थोडंसं चवीनुसार मीठ टाकून याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे एकजीव होईपर्यंत. आता आपण यामध्ये थोडंसं सांबार टाकायचं आहे. त्यानंतर थोडीशी कट केलेली ही हिरवी मिरची आणि परत एकदा छान प्रकारे ढवळून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला छान प्रकारे तयार होईल. आता इथे मी एक पुरी तयार करून घेतली. त्यामध्ये आपण बनवलेला जे स्टफिंग आहे, मसाला आहे, तो यामध्ये ॲड केलेला आहे. आपण जसं मोमोज बनवतो, पुरणाचं सार जसा भरतो तसं याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, सारण भरून घ्यायचं आहे. आणि इथे आपण बनवलेली आहे अर्धवट लिट्टी. आपण आता परत चालू करूया आपली पुढची प्रोसिजर. इथे मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे गॅसवर, त्यामध्ये एक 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 लिट्टी जी आपण बनवलेली आहे ते ठेवायची आहे. आणि या आप्पे पात्राला आपण 15 मिनिटासाठी कमी पॉवरमध्ये गॅसवर ठेवायचं आहे. तर आपण आता हे थोडीशी प्रोसिजर होईपर्यंत पुढील काय करायचं आहे ते बघूया. आता आपण वांग्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याचे उभे काप करून त्यामध्ये आपल्याला लसण ॲड करायचं आहे. आणि वांग्याला काप पूर्ण करून झाल्यावर आपण त्याला गॅसवर ठेवायचं आहे कमी आचेवर, जेणेकरून आपलं वांगं छान प्रकारे भाजून येईल. आणि त्याचप्रमाणे आपल्याला दुसऱ्या गॅसवर सुद्धा टमाटर आणि आलू हे ठेवायचे आहे. तेलामध्ये मोहरी तळतळायला लागली की त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे.
कांदा टाकायचा आहे. इथे आपण कांदा भरपूर प्रमाणात घेतलेला आहे, कारण कांद्यामुळे कोणत्याही डिशला चव चांगली येते. आणि त्याचप्रमाणे आता इथे आपण थोडेसे कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहे. त्यानंतर आले लसूण पेस्ट टाकायची आहे. आपण ते एकजीव मस्त करून घेऊ, कालवून घेऊया. कालवून झालं की त्यामध्ये थोडासा हिंग टाकायचं आहे. हिंगाने टेस्ट छान येते. आणि धनेपूड पण टाकायचं आहे. लाल तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता. हळद परत एकदा एकजीव करून घ्यायचं आहे ते. त्यानंतर इथे आलू घेतला होता मी एक, तो काप करून घेतलेला आहे, ते टाकलेला आहे याच्यामध्ये, तो परतून घ्यायचा छान प्रकारे. नंतर इथे वांगा आणि टमाटर हे पण आपण एकजीव करून घेतलेले आहे, ते पण गंजामध्ये ॲड केलं आहे. आता छान प्रकारे ते मिक्स झाले. त्यानंतर मीठ टाकायचं आहे त्यामध्ये. वरून सांबार, भरपूर सांबार घालायचं आहे, त्यामुळं मस्त चव लागते आपल्या चोख्याला. आता आपण चटणी बनवून घेऊया. चटणीसाठी लागणारं इथं सामग्री आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही याच्यामध्ये दुसरंही काही ॲड करू शकता, तुम्हाला जे काही वाटलं ते. इथे आपला लिट्टी चोखा तयार आहे. आपण याच्यावर छान तुपाची धार घालून घेऊया, जेणेकरून आपल्या आणखी लिट्टीला टेस्ट येईल.